चौक जिल्हा परिषद गट भाजपचा बालेकिल्ला, तीनही जागा जिंकून आदिवासी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहणार, सुधीर ठोंबरे यांचे प्रतिपादन. चौक जिल्हा परिषदेचा गट आणि पंचायत समितीच्या दोनही जागा आदिवासी समाजासाठी आरक्षित झाल्या असल्या तरी पूर्ण ताकदीने या जागा जिंकण्याचा विश्वास भाजपचे नेते सुधीर ठोंबरे यांनी व्यक्त केला आहे. चौक जिल्हा परिषद गट भाजपचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे तीनही जागा जिंकून आदिवासी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहणार असल्याचे सुधीर ठोंबरे यांनी म्हटले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यपदांचे आरक्षण जाहीर झाले आहे. चौक जिल्हा परिषदेचा गट आणि पंचायत समितीच्या दोनही जागा आदिवासी समाजासाठी आरक्षित झाल्याने सर्वच राजकीय पक्षांमध्ये उदासीन वातावरण असताना भाजपने मात्र पूर्ण ताकद लावून जिंकण्याचा इरादा केला आहे. चौक जिल्हा परिषद गट भाजपचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे तीनही जागा जिंकून आदिवासी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहणार असल्याचे भाजप नेते सुधीर ठोंबरे यांनी Sanwad Marathi Live सोबत बोलताना म्हटले आहे.
भारतीय जनता पार्टीत जो उत्साह आहे ना, एवढा कुठल्याच पक्षामध्ये नाही. कारण आमचा हा जिल्हा परिषद मतदारसंघ आदिवासी मतदारसंघ मानला जातो आणि त्याच्यामध्ये आदिवासींची संख्या जास्त असल्यामुळे यावेळेस आदिवासी आरक्षण जिल्हा परिषदला, पंचायत समितीला पडला तर लोकांचा गैरसमज आहे का आदिवासी पडला म्हणजे शांत राहतील. उलट आम्ही आता आदिवासी पडला म्हणून तुम्ही त्या दिवशी माझा एक स्टेटस पण बघितला असेल, आदिवासी हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली वाहणार आहेत या तिन्ही सीट विजयी करून. उलट आमचा जल्लोष आम्ही जेव्हा उभा राहतो त्याच्यापेक्षा अति आनंदात असणार आहे आणि आमचा आदिवासी समाज यावेळेस आणखीन जोमाने उतरल, कारण त्यांच्यासाठी सीट पडलेली, त्यामुळे यावेळेस हा मतदारसंघ तर भाजपचाच बालेकिल्ला राहणार आहे आणि इथं विजय हा भाजपचाच होणार. उमेदवार आम्ही आता सर्व आदिवासींचा एक मेळावा लावणार आहेत, त्याच्यामध्ये इच्छुकांची नावं घेणार, ते नावं आम्ही पक्षाकडे पाठवणार आणि मग पक्ष जो निर्णय देईल तो आम्ही मान्य करणार. आता ज्याचा त्याचा कसं आहे, सोयीने निवडणूक ही होणार आहे. कारण युती ही भाजपची राष्ट्रवादी बरोबर पण आहे, युती ही भाजपची शिंदे गटाबरोबर पण आहे. तर कुठल्या मतदारसंघात आम्हाला जिथं वाटतंय का जिथं राष्ट्रवादीची ताकद आहे तर आम्ही तिथं राष्ट्रवादीची ताकद घेऊ. कुठल्या मतदारसंघात आम्हाला वाटतंय शिंदे गटाची ताकद आहे तर आम्ही शिंदे गटाची ताकद घेऊ. आणि जर त्यांना वाटला का बीजेपी बरोबर आम्हाला नाही जायचं तर आम्ही एकटं लढू. का एखादी निवडणूक जिंकलीच पाहिजे असं काय नाही, पण आमची वोट बँक साबित ठेवण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार का आमची वोट बँक कुठं हल्ली नाही पाहिजे, वाढ झाली पाहिजे त्यात. तर आम्ही या जागा तर जिंकून त्यांच्या आशीर्वादाने जागा जिंकणार आहेत. या जागा जिंकून त्यांना एक गिफ्ट आम्ही म्हणजे मागच्यापेक्षा आम्ही मतदानात जास्त वाढ करून आम्ही ही गिफ्ट देणार आहेत त्यांना.
तुमच्या टायमात जेवढी मेहनत घेतली होती तेवढीच मेहनत ह्या टायमात घेतली जाईल.
100% त्याच्यापेक्षा जास्त घेऊ. कारण ज्या आदिवासींनी आमच्यावर जो प्रेम केला आहे आणि आम्ही लोकांना असं सांगतो की मी आदिवासी आहे, मी कुठं सांगतो की मी आगरी मराठा आहे, तर त्या आदिवासींच्या साठी जर आपण काम नाही केलं तर आपल्याला ते लोक काय म्हणतील, एवढ्या वर्ष आपण यांच्यासाठी काम करत होतो आणि आता हे बघा. तर त्या असा कधीच कोणी मनात शंका पण आणू नये. उलट आम्ही 4 दिवस झाले आमची चर्चा चालू आहे कार्यकर्त्यांच्या बरोबर, ह्या वेळेस आपल्याला जोमाने उतरायचे. हे आमचे 2-3 दिवाळीच्या पिरियडमध्येच, दिवाळी संपता संपता आमचे उमेदवार आम्ही डिक्लेअर करू. आदिवासींना काय सांगायची गरज नाही, कारण आदिवासी फार पुढचे आहेत. कारण तुम्ही त्यांच्या घरी जाल तर त्यांची घरं बघाल, त्यांचं राहणीमान बघाल. कारण आता आमच्या भागातला आदिवासी आदिवासी राहिलेला नाही, हा खूप सुधारलेला आदिवासी झालेला आहे आता.
जिल्हा परिषदेच्या चौक गटात ठोंबरे बंधूंची मोठी ताकद आहे. अन्य पक्ष आदिवासी आरक्षण झाल्याने शांत असताना भाजपने या मतदारसंघातील तीनही जागा जिंकण्याची तयारी सुरू केली असून कार्यकर्ते कामाला लागले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.